ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेतील तहसीन बेग पोहोचली कौन बनेगा करोडपती शोमध्ये, मिरजेतून सर्वत्र कौतुक. मिरजेतील एक मुलगी तहसीन बेग हिने उंच भरारी घेतली आहे. हालाकीचा आणि संघर्षवादी खडतर प्रवास करून ती एम पी एस सीच्या परीक्षेत उत्तीर्ण होऊन नुकतीच पी एस आय बनून सांगली मिरज शहराचे नाव लौकिकता वाढवली आहे. त्याचप्रमाणे तिने मिरजेचे नाव आपल्या बुद्धी कौशल्याच्या जोरावर उंचावून देण्याचा प्रयत्न केलाय.
तहसीन बेगने आपल्या बुद्धी कौशल्याने कौन बनेगा करोडपती या टी व्ही शोमध्ये फास्टेस्ट फिंगर सत्रात पोहोचून सांगली मिरजेचं नाव आणखीन उंचावलं. तिने चार राऊंड खेळून तिला ड्युटी जाऊन करायची असल्याकारणाने तिने गेम क्विट केला. तर फास्टर फिंगरमध्ये पोहोचलेली पश्चिम महाराष्ट्रातील पहिली महिला ठरवण्याचा बहुमान तिने मिळवला आहे. पुढील प्रवासासाठी त्यांना सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.